नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
मिरजेत अवैध विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या एकास अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. एक लाख सतरा हजार दोनशे ऐंशी रुपयांच्या दारूसह रिक्षा केली जप्त. मिरजेतील म्हैसाळ रोड वांढरे ट्रेडर्सजवळ रिक्षामधून विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या एकावर कारवाई करत वेगवेगळ्या कंपनीच्या एक लाख सतरा हजार दोनशे ऐंशी रुपयांची दारू स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने जप्त केली आहे. यामध्ये दारूची वाहतूक करणारी दीड लाख रुपये किमतीची रिक्षाही पोलिसांनी जप्त केली आहे. कुमार महादेव कांबळे, वय त्रेचाळीस, राहणार भारतनगर, सोनवणे प्लॉट, मिरज हा रिक्षातून विदेशी दारूची वाहतूक करत होता. एल सी बीच्या पथकाने सदर ठिकाणी सापळा लावून सदरची कारवाई करत विदेशी दारूचा साठा जप्त केला आहे. याबाबत मिरज शहर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पासष्ट ड आणि ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतचा अधिक तपास मिरज शहर पोलीस करत आहेत.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.